हाय एव्हरीवन, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हे सगळं कारण की भाऊबीज होता, भाऊबीजेला व्हिडिओ काढताच आला नाही आहे, तर माझ्याकडे फोटो होते, ते फोटो मी ॲड केले त्याच्यामध्ये. असा आता सिम्पल असा मी लुक केला होता आणि आमच्या दोघांचा पण एक फोटो क्लिक केलेला. तो व्हिडिओ काही काढताच नाही आला ओवाळताना, तर माझ्याकडे काही व्हिडिओज नाही आहेत. मग हे पूर्ण आहे, ताई आहे, परत आम्ही सर्वजण आहेत. मग ताईने पहिल्या ह्या तिघांना ओवाळलं, त्याच्यानंतर मी तिघांना ओवाळलं. ताई इकडेच आलेली ओवाळण्यासाठी. मग तेव्हा आम्ही छोटासा छानसा एक फोटो क्लिक केला आणि मी ओवाळत होते, ही दोन्ही छोटेसे मुलं बघत होते आणि त्याच्यामध्ये पण आम्ही दोघांनी पण दोन दोन एक दोन फोटो क्लिक केले. आणि इथे पुढे पूर्ण फॅमिलीचा असा एक फोटो पूर्ण क्लिक केला. व्हिडिओ काही काढता नाही आला. मग आम्ही थोडं 5-10 मिनटं थांबून आम्ही शॉर्ट असं एक व्हिडिओ सगळेजण म्हणजे फोटो क्लिक केला आहे. ही साडी माझी आधीची आहे, मी <coughs> गेल्या वर्षी घेतलेली ती साडी आहे. मी आणि दीदीचा एक फोटो असं आम्ही क्लिक केला. ही साडी कशी वाटते, छान वाटते का? मी पहिल्यांदाच हा वेगळा कलर घेतलेला, असा कलर माझ्याकडे अवेलेबल नव्हता. सिम्पलच असं आम्ही लुक केलेला, जास्त काही नाही. घरच्या घरीच आम्ही सगळ्यांनी फोटो असं क्लिक केलेले. व्हिडिओ काही काढताच नाही आलं, कारण की रेडी पण व्हायचं होतं, रांगोळी काढायची होती, परत जेवणाची तयारी, त्यामुळे ताई पण <clears throat> विवेकला ओवाळत होती. मग आम्ही सर्वांनी छोटे शॉर्ट असं पूर्ण असं व्हिडिओ नाही तर फोटोज क्लिक केले मग छान छानपैकी. हे बघा, या दोघांना पण ओवाळायला खूप आवडतं आणि <laughs> साखर खायला पण खूप आवडतं. हे दोघं पण सुट्टीला आलेले इकडे दिवाळीला, तर मस्त असं रेडी झालेले हे दोघं पण. या दोघांना पण ओवाळलं. हा दादू आहे, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. मग कुठे कुठे आम्ही सगळ्यांनी असे फोटो क्लिक केले, कसे पण फोटो क्लिक, फोटो नीट व्यवस्थित आलेत का हे बघा, असे फोटो क्लिक करत होते. कोणच व्हिडिओ बनवला नाही आहे, त्याच्यामुळे मग मी काय केलं, होते ते <coughs> फोटो टाकले आठवण म्हणून आणि हे केलं. ह्या वर्षी असं झालं आहे, तर पुढच्या वर्षी मी प्रयत्न करणार आहे की मी बोलून व्हिडिओ बनवेन किंवा मी गेट रेडी विथ मीचं पण असं रेडी होताना हे करेन, व्हिडिओ बनवणार आहे. तर ह्या वर्षी काही जमलं नाही आहे, तर पुढच्या वर्षी नक्की करेन. अशा प्रकारे आम्ही पूर्ण फॅमिली मिळून असं शॉर्ट असं भाऊबीज celebration केलं. तर पुढे काही फोटोज आहेत, ते तुम्ही पुढे कंटिन्यू बघा. चला मग, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला, आवडला का नाही? तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर भेटू ना व्हिडिओमध्ये. काही फोटो असते तुम्ही ह्याच्यामध्ये बघून घ्या.